नमस्कार, आज आपल्या Anu with Kitchen मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण बनवणार आहोत वांगे आणि आलू हे दोन मिसळून एकदम वांग्याची सुकी भाजी. तर चला आपण सुरुवात करूया. तेल आपण मीडियम टेम्परेचरवर तापून घ्यायचं. त्याच्या त्याच्यामध्ये आपण दोन तीन लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं अद्रक हे व्यवस्थित असं कुटून घेतलेलं आहे, पेस्ट बनवून घेतलेले आहोत बारीक.
ते आपण याच्यामध्ये ॲड करूया.
नंतर मी याच्यामध्ये वांगे आणि अंबारी गरम मसाला, खडा खडा मसाला जो मोकळा असतो आणि तो मी व्यवस्थित त्याला भाजून वाटलेला आहे. तर भाजी पाच मिनिटं आपण वाफायला ठेवलेली आहे आहे ती आपण शेंगदाण्याची बुकनी कढईच्या खाली चिटकायला लागली की आपण समजून घ्यायचं आपलं व्यवस्थित भाजलेलं आहे. आपण जे बाजूला गरम पाणी ठेवलं होतं त्याला उकळी आलेली आहे. भाजी टाकत आहोत. पाच मिनिटं झालेले आहेत, आपली भाजी शिजलेली आहे व्यवस्थित, तुम्ही पाहू शकता. भाजी तयार झालेली आहे ती तुम्ही पाहू शकता. या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन नवीन वेगवेगळ्या भाज्या नक्की सबस्क्राईब करा.